प्रत्येक नऊ वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या जवळचे मित्रगण तसेच नातेवाईक एकमेकांना नवीन वर्ष सुख, समाधान व भरभराटीचं जावो अशा प्रकारच्या शुभेच्छांचा वर्षाव करत असतात. या आपुलकीच्या शुभेच्छांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पण खरंच फक्त शुभेच्छांच्या वर्षावानं माणसांची भरभराट होते का? तर हे शक्य नाही. भरभराटीसाठी तसेच मनशांतीसाठी प्रत्येकालाच कोणतं तरी विधायक कार्यच करावं लागेल, असं मत प्राचार्य गजानन मुलंगे यांनी लोणी रोड तसेच गणेशपूर चौक इथं आयोजित नऊ वर्षानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम दरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरता विष्णू जटाळे वनपाल, निर्मला दिघोळे वनपाल, रमेश कदम वनरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग वाशिम परिक्षेत्र रिसोड, सेवानिवृत्त मुख्याध्यापक मदन चौधरी, अध्यापक गुणवंत थोरात, वृक्षमित्र नवनाथ खैरे, वर्षा देशमुख पर्यवेक्षिका, प्राध्यापिका शुभांगी चौरे, प्राध्यापिका वंदना सरनाईक, अध्यापिका राखी मोरे, श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकद प्रामुख्यानं उपस्थित होते. नववर्षानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रमाचं विश्लेषण करताना मुलंगे म्हणाले की कोणतेही मूल सज्ञान होईपर्यंत ते समाज आणि निसर्गाच्या साहाय्यानं जीवन व्यतीत करत असतं. हे एक प्रकारचे समाज व निसर्ग ऋण त्याच्यावर असते असं म्हणणं वावगं होणार नाही. याची परतफेड जोपर्यंत एखाद्या विधायक कार्याच्या माध्यमातून होत नाही तोपर्यंत हॅपी न्यू इयर संकल्पना सार्थकी लागणार नाही, हेही तेवढंच खरं. याची परतफेड करण्याकरता फार काही मोठं काम करावं लागत नाही. आपल्या ऐपतीप्रमाणे अतिशय छोट्या कार्याद्वारे सुद्धा सदरहू ऋणांची परतफेड होते हे निश्चित. नऊ वर्षाच्या शुभेच्छांची देवाणघेवाण किंवा एखाद्या कामाचा संकल्प करणं इथंच न थांबता प्रत्येकानं शक्य तितक्या लवकर त्या संकल्पनांना कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा. कारण समर्थ रामदास स्वामींच्या उक्तीप्रमाणे केल्यानं होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, जेणेकरून आप्तस्वकीयांच्या शुभेच्छा सार्थकी लागतील. चला तर मग करूया सुरुवात एखाद्या जनहितार्थ विधायक कार्याला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता धनंजय माळेकर, शामू शेळके, पूजा शेळके, ज्ञानेश्वर खडसे, धीरज जाधव इत्यादींचं मोलाचं मार्गदर्शन लाभले.